रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण शेतात चाललेलो आहे. तर इकडं आपल्याला शेत आहे. आता हे शेत मोकळं पडलेलं शेत जे आहे, पावसामुळं काहीच करता येईना. इकडं जे आहे तो घास आहे, खाली आपला ऊस आहे. तर हे वावर म्हणजे शेत पावसाने एवढं घाण झालेलं आहे, गवत पण भरपूर झालेलं आहे आणि काही साधन येण्याचं काही मार्ग नाही आहे वल्ल्यामुळं. तर असं अजून वल आहे पाव वावराला, बघू शकता. तर अशी वल आहे, दिसत नाही उन्हामुळं. तर तुमचे शेतं वाळलेत की नाही, पिकं झालेत की नाही नक्की कळवा. आता इथे आम्हाला घास करायचा आहे, पण अजून काही शेत सुकलेलं नाही आहे आणि काही ट्रॅक्टर वगैरे येण्याचं काही साधन नाही आहे. इकडं ऊस आहे, इकडं घास आहे आपलाच, खाली गिन्नी आहे गायांसाठी. ऊस पण गायांसाठीच आहे, माणसांसाठी काही नाही. माणसांसाठी एक इथं फळाचं झाड आहे, खूप फळ आलेले आहे त्याला, बघू शकता. छान अशा मस्त पपिता आलेली आहे. तर बघू शकता किती छान अशा मस्त फळ आलेलं आहे. आणि इकडे दुसरं पपित्याचं झाड आहे, त्याला काही हात पुरत नाही, त्याचे पाखरं पपिता खाऊन चाललेली आहेत. ऊस आपलंच आहे आणि गिन्नी पण आपलंच आहे. आणि इथे एक झाड आहे पपित्याचं, खूप उंच आहे, आरपार पपिता दिसते बघा, पाखरांनी खाल्लेली. आणि एवढं ऊससुद्धा वल्ला आहे, खूप ओलं आहे. खाली तर पूर्णपणे पाणी आहे ऊसामध्ये, तिकडे जायला भीती वाटते थोडंसं, पण तरी मी जात असते. तर चला तुम्हाला दाखवते पाणी ऊसामध्ये. इकडं आमच्याकडं डुकरांची संख्या जास्त आहे, सारखे पळत असते इकडून तिकडं, तिकडून इकडं. आता एक साईडने गिन्नी आहे, एक साईडने ऊस आहे, तरी आपण मध्ये शिरलेलो आहे. भीती वाटण्याचं कारण काही नाही आहे, मला भीती वाटत नाही, पण थोडीशी वाटते. तर आता इकडं खूप ओलं आहे आणि पुढं पाणी आहे, तुम्हाला दिसत असेल पाणी तिथे दंडामध्ये, थोडंसं पुढे जायला जागा नाही आहे. तर चला मागे जाऊया. समजा कोणाला ऊस खायचा असेल, ज्याच्याकडं शेत नाही त्याला, तर नक्की कॉमेंट करून सांगा, एखादा फोटो पाठवते ऊसाचा. मस्त ऊस आहे बघा, किती लांब लांब कांडी आहे ऊसाची.
खायला खूप गोड आहे. इकडे थोडेसे मी झाडं लावले होते टोमॅटोचे, पण पावसामुळं काही राहिलं नाही, पण थोडेसे टमाटे आलेले आहेत. पण एक झाडाला खूप आलेले होते, पावसामुळे सगळे खराब होऊन गेले. आणि इथे एक दुसरं झाड आहे. मी काही नाही ते काही भाजीपाला वगैरे घरच्या घरी लावत असते, पण पावसामुळं काही लावता आलेलं नाही आहे. तर ऊसाची कांडी बघा किती मोठी मोठी आहे. थोडंसं कांदे लावलेले मी इथे. ही भाजीचं नाव काय आहे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. नाव कळवताना काही चूक करू नका. तर या भाजीचं नाव काय आहे नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि कमेंट करता वेळेस चुकू नका. थोडीशी अशी कांद्याची पात लावलेली आहे भाजीपुरता. इथे दोन झाडं लावले होते झेंडूचे, म्हटले दिवाळीमध्ये घरचे फुलं होतील, पण एकसुद्धा फुल आलं नाही. आता ते झाडं काढून टाकावं लागतील. आणि इकडे एक टमॅटोचं झाड आहे, त्याचे पूर्णपणे टमॅटो खराब झालेले होते. अशा पद्धतीने टमॅटो खराब झालेले सर्व, त्यांचा काय उपयोग नाही, पण जे चांगले आहे ते पिकल्यावरती आपण घेऊन जाऊ घरी. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे इकडं दिसतं आमच्यावालं घर. घराचं नवीन बांधकाम चालू झालेलं आहे. जुनं घर आहे तिकडं शेडचं. गाई वगैरे झाडं बिडं सर्व दिसतं ते. तर भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.